नमस्कार. आकाश खूप रात्रभर विचार करत असतो. तो स्वतःशीच म्हणत असतो, भूमीने आता जो काही पुरावा दाखवला त्या पुराव्याचा विचार करण्याची गरज आहे, कारण तो पुरावा जर का खरोखर खरा असेल तर डॉक्टर संकर्षणवरती मी जे काही आरोप करतोय ते चुकीचे आहेत याची मला जाणीव आहे. म्हणून आकाश रातोरात आ संकर्षणला फोन करतो. आकाश संकर्षणला बोलतो, संकर्षण मला तुम्हाला भेटायचं आहे. तेव्हा संकर्षण बोलतो, पण मला तुला भेटायची अजिबात इच्छा नाही, तू तुझं थोबाड घे आणि माझ्यासमोरून कायमचं निघून जा. तेव्हा मात्र आकाश बोलतो, प्लीज तुम्ही जर का मला समजून घेतलं आणि माझ्याशी बोलायला आलात तर बरं होईल. तेव्हा लगेच संकर्षण बोलतो, पण तुला काय बोलायचं आहे? तेव्हा लगेच आकाश बोलतो, हे मी तुम्हाला भेटल्यानंतरच सांगतो. तेव्हा संकर्षण बोलतो, ठीक आहे, मी या या जागी पोचतो, तू तिथे ये. इकडे आकाश खूपच रात्रीच्या वेळी घरातून बाहेर पडलेला असतो आणि तो संकर्षणला भेटायला आलेला असतो. तेव्हा लगेच संकर्षण बोलतो, बोल पटकन काय बोलायचं आहे ते, अतिशय वेळ कमी आहे माझ्याकडे, मला अजिबात तुझ्याशी बोलण्यात इंटरेस्ट नाही, लवकरात लवकर बोल काय बोलायचं आहे ते. तेव्हा लगेच आकाश बोलतो, संकर्षण, भूमीने जो काही पुरावा दाखवला त्या पुराव्यातला तो माणूस मला माहिती आहे कुठे भेटतो ते. हे बघ डॉक्टर संकर्षण, तुम्ही जर का निर्दोष असाल तर मला तुम्हाला अडकवायचं नाही. मी कधीच निर्दोष माणसाच्या बाबतीत कोणतीही तक्रार करणार नाही. तुम्ही माझ्याबद्दल गैरसमज करून घेऊ नका, पण प्लीज प्लीज मला समजून घ्या. तेव्हा लगेच संकर्षण बोलतो, तुझ्या बाबतीत गैरसमज? अरे तू तर खोटारडा आहेस, खोटारडा. तेव्हा लगेच संकर्षण बोलतो, असं जर का आहे ना तर आधी मला तो माणूस दाखव. तेव्हा लगेच आकाश बोलतो, चल ना मग आपण त्या माणसाला शोधून आणूया. आणि आकाशने त्या माणसाचा अड्डा दाखवलेला असतो. तो माणूस कोणत्या अड्ड्यावरती असतो ते दाखवताच संकर्षणचं लक्ष त्या माणसावरती जातं. तेव्हा लगेच संकर्षण बोलतो, आकाश तो माणूस आतच आहे, आपल्याला त्याला भेटायला पाहिजे. तेव्हा लगेच आकाश बोलतो, तुला काय वाटलं एवढ्या सहजासहजी तो आपल्याला भेटेल? आपल्याला काहीतरी केलं पाहिजे आणि अलगद त्याला पकडलं पाहिजे. तू काळजी करू नकोस, मी त्याला बरोबर पकडतो. आणि लगेच संकर्षण आणि आकाश सापळा रचून त्याला पकडतात. तेव्हा मात्र आकाश त्याच्या सणसणीत कानाखाली मारत बोलतो, बोल तुला हे सर्व कुणी करायला सांगितलं? खरं सांगायचं तर तुला हे सर्व ज्यांनी कुणी करायला सांगितलं त्याचं खरं खरं नाव सांग, माझा तर तुझ्यावरती आता विश्वासच नाही आहे. तेव्हा मात्र संकर्षण खूपच हादरलेला असतो. संकर्षण मोठ्याने बोलतो, आता सर्वच संपलं, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचार नाही करायचा.
तेव्हा मात्र संकर्षणला खूप मोठा धक्का बसलेला असतो. त्यावेळेला संकर्षण आकाशला बोलतो, म्हणजे तुझी आत्या या सर्व गोष्टींमध्ये सामील आहे.
तेव्हा लगेच आकाश म्हणतो, हो.
खरं तर मला सुद्धा याच गोष्टीचं वाईट वाटतंय. खरं तर ती असं कसं काय वागू शकते तेच मला कळत नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तिला माफ करणार नाही.
तेव्हा लगेच
संकर्षण मोठ्याने बोलतो, आकाश आता काय करायचं? तेव्हा आकाश बोलतो, तू काळजी करू नकोस, मी आहे ना तुझ्यासोबत, सगळं काही व्यवस्थितच होईल, तुला काळजी करायची गरज नाही, आता सगळं व्यवस्थितच होणार. तेव्हा मात्र आकाश खूपच चिडलेला असतो. इकडे सकाळी सकाळी संकर्षणला आणि भूमीला आकाशने बोलवलेलं असतं. तेव्हा रागिणी बोलते, तुम्ही दोघं इथे काय करताय, तुमची हिंमत कशी झाली या घरात यायची? तेव्हा लगेच आकाश बोलतो, एक मिनिट रागिणी आत्या, मी त्यांना बोलवलंय, तू काय एवढी चिडतेस? रागिणी आत्या, मला तुझ्याकडून ही आशा नाही. रागिणी आत्या प्लीज स्वतःला शांत कर, कारण कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला या गोष्टीसाठी माफ करणार नाही. तेव्हा लगेच रागिणी बोलते, बस झाला, काय चाललंय काय तुझं आकाश? अरे ज्या माणसाने तुझा विश्वासघात केला त्या माणसांना तू आपल्या घरात घेतलंयस. अरे पण का का त्या माणसांना तू घरात बोलवलंस? तेव्हा लगेच आकाश मोठ्याने बोलतो, कारण तुझ्यासारख्या पापीला कायमचं घराबाहेर काढण्यासाठी. हे ऐकताच रागिणी चांगलीच हादरते आणि मोठ्याने बोलते, तू काय बोलतोयस मला खरंच समजत नाही, प्लीज जे काही असेल ते नीट बोल. तेव्हा लगेच आकाश त्या गुंडाला समोर आणत म्हणतो, बघ या गुंडाला तूच पैसे दिले होतेस ना, जरा विचार कर. तेव्हा लगेच रागिणी बोलते, आकाश उगाच माझ्यावरती कसलेही आरोप करू नकोस. आकाश मी काहीही सहन करणार नाही. आकाश तू जे काही बोलतोयस ना ते चुकीचं आहे. तेव्हा लगेच आकाश बोलतो, आत्या बस, अगं तुझ्यावरती आजपर्यंत विश्वास ठेवला, पण तू काय केलंस, तू विश्वासघात केलास. मी तुला आता अजिबात माफ करणार नाही आणि मला तर आता बोलायची इच्छासुद्धा राहिली नाही. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी अजिबात तुला माफ करणार नाही आहे. तेव्हा मात्र आकाशला खूपच राग आलेला असतो. आकाश खूपच चिडलेला असतो. तो मोठ्याने बोलतो, आता काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर रागिणी पटवर्धन तुला कायमचं जेलमध्ये टाकलंच पाहिजे आणि मी मात्र आता तुला माफ करणार नाही. तेव्हा मात्र आकाशला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला भूमी बोलते, आकाश अरे हे सर्व काय आहे? तेव्हा संकर्षण सांकेतिक भाषेमध्ये सगळं काही भूमीला सांगत असतो. तेव्हा भूमी बोलते, म्हणजे म्हणजे तुम्ही दोघं ऑलरेडी मिळालेलात आणि माझ्यासमोर नाटकं करत होतात. त्यावेळेला लगेच मोठ्यानी संकर्षण बोलतो, हो, कारण काही काही वेळेला नाटकं केलेलीच बरी असतात, कारण प्रत्येक वेळेला ह्या गोष्टी सगळ्या सॉल्वच होतील असं नाही. भूमी, मला तुमच्या न कळत हे सर्व करावं लागलं, कारण मला या गोष्टीचा अंदाज नव्हताच. पण खरं सांगू का भूमी, आता मात्र मला कळून चुकलंय की मला लवकरात लवकर या गोष्टींमध्ये इंटरेस्ट घ्यायला पाहिजे आणि या रागिणीला मात्र कायमचं जेलमध्ये पाठवायला पाहिजे, कारण मी तुमच्या बाबतीत जे काही वागलोय ना ते चुकीचं आहे हे मला माहिती आहे, तरीसुद्धा मी विचित्रपणा केला. तेव्हा लगेच भूमी बोलते, संकर्षण तुम्ही आकाशशी हात मिळवणी केलीत याचा मला आनंदच आहे. तुम्हाला आता समजलं ना माझा आकाश कसा आहे ते. माझा आकाश कधीच दुसऱ्याचं वाईट व्हावं असं कधीच चिंतणार नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी संकर्षण बोलतो, तुमच्यातली ही केमिस्ट्री बघून मला खरंच खूप भारी वाटतंय. तुम्ही खरंच दोघं एकमेकांवरती किती प्रेम करता. खरं सांगायचं तर तुमच्या या प्रेमाला कोणाचीही नजर न लागो, पण या रागिणीसारख्या नालायक बाईला मात्र पोलिसांच्या ताब्यात दिलंच पाहिजे. त्याशिवाय मला आता शांतता मिळणार नाही. मी कधी एकदा तिला पोलिसांच्या ताब्यात देतोय असं झालंय. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर संकर्षण आणि आकाशने एकत्र येऊन रागिणीला जो धडा शिकवला तो योग्य आहे का? आणि खरोखर आता तिला गजाआड पाठवलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.